आमच्या 18 पगड ज्या जाती आहेत, त्या महाराष्ट्रातल्या 18 पगड ज्या जाती आहेत, त्यासाठी हा लोकराज्य पक्षाची निर्मिती केलेली आहे आणि ती ही निर्मिती झाली आहे ही समाजाच्या चळवळीतून झालेली आहे. ही कोणा एकाचा पक्ष नाही, हा समाजाचा पक्ष आहे. आणि ह्या विधानसभेत आम्ही सत्ताधाऱ्यांना दाखवून देऊ की आमचे जे प्रतिनिधी असतील ते विधानसभेवर आम्ही निवडून पाठवू. आणि ह्या ज्या आमच्या हक्काच्या जागा आहेत, SC, ST, OBC, ह्या ज्या आमच्या हक्काच्या जागा आहेत त्या जागांवर आम्ही आमचे उमेदवार उभे करू आणि ते आम्ही विधानसभेवर पाठवू.
वाढवण्याकरता कशा प्रकारे काम करणार आहे?
माझ्याकडे मुंबईची जबाबदारी या लोकांनी आज 5 दिवसापूर्वीच दिली. मला मुंबईचा अध्यक्ष म्हणून यांनी घोषित केलं. मित्रांनो, मी या पार्टीत यायला इच्छुक असा का झालो, कारण आम्ही 27 दिवस एक आंदोलन केलं आझाद मैदानावर. आझाद मैदानावर आंदोलन केलं, पण ह्या राजकीय कुठल्याच राजकीय पार्टीने आम्हाला जसा काय सहकार्य केलं नाही किंवा कोणीच आमच्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही. तर त्याच्यावरनं माझ्या मनात अशी शंका यायला लागली की ह्या समाजाला दाबणंच या सर्व राजकीय पक्षांचा हेतू आहे का, असाच माझी एक धारणा झाली आणि या भावनेतनं हा पक्ष निर्माण झाला आहे. तर बोलो या पक्षाच्या पाठीमागे आपण राहावं. आणि 40 वर्षाचा माझा संपूर्ण प्रवास सोडून मी संघाचा स्वयंसेवक, जनसंघाचा काम केलेला माणूस, भारतीय जनता पार्टीचं काम केला, सगळ्यांचं काम करून वरती आलो. पण आज 40 वर्षात माझ्या कारकिर्दीत तरी मला कधी माझ्या समाजाचा विषय घेऊन माझ्या पार्टीने तरी काय काम केलं नाही असंच मला वाटतंय. जे काम 60 वर्ष या समाजाला दाबायचं काम काँग्रेसने केलं, तेच काम 14 वर्ष हे महायुती सरकार करतंय असंच आता म्हणावं लागेल. या भावनेतनं मी या समाजाचं एक नेतृत्व करायची जबाबदारी घेतली, कारण प्रस्थापित जे राजकारणी आहेत ते विस्थापितांना कधीच तुम्हाला पुढे येऊन देणार नाहीत, राजकारणात पुढे यायला तुम्हाला वाव देणारच नाहीत, हेच मला याच्यातनं कळलं. कारण प्रत्येक वेळेला ह्या समाजाला काही ना काही प्रलोभनं देऊन हे लोक ह्या समाजाला फक्त चुना लावायचा प्रयत्न करतायत आणि हा समाज अजूनही याच्यातनं बाहेर येत नाही. ह्या समाजाला बाहेर काढण्यासाठीच मी ह्या लोकराज्य पक्षाची पाळी आहे आणि ती मुंबईत मी ती सार्थ करून दाखवीन. येणाऱ्या विधानसभेत आमचे लोकप्रतिनिधी, जास्तीत जास्त लोकप्रतिनिधी या विधानसभेतनं महाराष्ट्राच्या विधानसभेत कसे जातील हा प्रयत्न करीन अशी मी ग्वाही देतो. तसेच येणाऱ्या कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्येही आमच्या समाजाचे जास्तीत जास्त गावठाण कोळीवाड्याचे विषय घेऊन आम्ही जाणार, हे मी तुम्हाला ग्वाही आश्वस्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.